हाय हॅलो नमस्कार, मी पूनम. नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आम्ही आता संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसात आणि आम्ही आता बाहेर निघालो आहे मार्केटमध्ये. तर उद्या दीप अमावस्या आहे आणि गुरुवार आहे, GurupushpamrutYog आहे. तर त्याची आम्हाला काहीतरी खरेदी करायची आहे. थोडं मार्केटमध्ये जाऊन फुलं, कुठं वाती हे ते काय खरेदी करायचे उद्या उद्याच्या पूजेच्या सामानासाठी. आणि तसंच आम्हाला देवघर आमचं आहे देवघर, पण त्याला दरवाजा बसवून घ्यायचा आहे. तर श्रीषा आता जाती तिथं आणि सगळे देव गोळा करते आणि त्याच्याशी खेळत बसतीये. देव देवघरात एकही देव ठेवत नाही आहे. तर त्यामुळे आम्ही देवघरासाठी काहीतरी दरवाजाचं प्लॅनिंग करतोय. ते तिथं जाणार आहे, आम्ही जिथून देवघर घेतलं होतं तिथं जाणार आहे आणि ते त्यांना ब म्हणजे सांगणार आहे दरवाजा बसून देते देतील का नाही देतील ते, त्याचं जरा डिस्कस करायचं आहे. तर आम्ही आता निघालो आहे, दाखवते, भेटूया तिथं गेल्यानंतर. नाही होणार म्हणतात ते का?
नाही, ते म्हणतात टेबल घ्यावं लागेल डायरेक्ट.
कसला टेबल? असं नाही का बनवून देणार घरी येऊन?
हा असा आहे आपला. हा हा सेम आहे, फक्त हे खालचं आहे ना, हे खालचा ब- टप्पा ऍड करायला लागेल. हो ग. त्रिशा चलो.
कितीला आहे
आला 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 महादेव.
बघूया. चला आम्ही आता आलो आलेलो आहोत मार्केटमध्ये. गर्दी आहे का?
नाही
पाऊस आहे ना त्यामुळे जरा ओलं झालं आहे ना.
हम्म.
हम्म.
काय काय घ्यायचं?
हा काय घ्यायचंय? कोथिंबीर आहे पप्पांनी आणलेली, शापूची भाजी पण आहे.
गोबी.
हा बघूया भाजी काहीतरी. काकडी घेऊया जरा.
हम्म
गाजर नेल्यात ना मगाशी.
हम्म.
मिरच्या, मिरची कशी आहे? अर्धा पाव द्या ना,
वाटाणा कसं आहे? पन्नासला अर्धा.
अर्धा.
घ्यायचं?
होईल काय काय वांगी घ्यायची का बारकी?
असले ना हिरवी पाहिजे ते. आणि एक फोटो पण काढून ठेवा म्हणजे लावता येईल मग.
घरी आहे ना?
घ्यायची काय जोडी? पंधराला आहे, पंधरा.
कितीला आहे? घे.
पण अशी बारीक आहे ना, फुटीची नाहीये. हा फुटीची नाहीये,
हम्म हम्म असेच राहणार आता काय त्याला.
हे निवडायला वेळ लागेल म्हणून. चला कुणीकडे जायचं? करा बंद आता जरा.
कितीची घेतली फुलं?
हा तीस रुपये.
किती रुपयाची घेतली? दर.
आणि काय घ्यायचंय? तर तुम्ही बघितलं मगाशी आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो. उद्या दीपपूजन करायचं आहे, दीप अमावस्या आहे, बऱ्याच काही सेवा पण करायच्या आहेत. आणि मी उद्या तुम्हाला माझं मी उद्याचं माझं रुटीन दीप देवपूजेचं मी तुमच्याशी शेअर करणार आहे. उद्याचा व्हिडिओसुद्धा नक्की नक्की बघा. आणि मगाशी आम्ही मार्केटमधून आलो, फुलं हे ते घेऊन आलो, जरा पूजेचं साहित्य, आणि महत्त्वाच्या कामासाठी गेलतो दरवाजा देव्हाऱ्याचं काम करायला. देव्हाऱ्याला दरवाजा तरी बसवायचा होता किंवा त्याची उंची तरी वाढवायची होती, पण आम्ही ज्यांच्याकडून देव्हारा घेतला होता तो माणूसच तिथे अवेलेबल नव्हता, त्यामुळं ते काही काम झालेलं नाही. परत उद्या किंवा परवा ते म्हणले या, मग आम्ही विचारू त्याला दरवाजा बसवता येईल की हाईट वाढवता येईल ते. आणि आता रात्रीचे सव्वा बारा वाजले ते. श्रीषा अजूनही झोपलेली नाही, अजूनही तिचा झोपायचा मूड नाही आहे, ती खेळती आहे चांगली आणि आम्हाला झोप आली आहे, पण काय करणार, ती झोपल्याशिवाय आम्हाला झोपच येत नाही.
तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, good night.